monsoon महाराष्ट्रात दाखल. यंदा 12 दिवस आधीच एंट्री. बळीराजासाठी सर्वात मोठी आनंद वार्ता. monsoon ला maharashtra व्यापण्यासाठी अनुकूल वातावरण. monsoon पोहोचण्याआधीच पावसाची जोरदार बॅटिंग. साताऱ्यातले बंधारे overflow. अनेक जिल्ह्यामध्ये धबधबे प्रवाहित. नद्यांची पातळीही वाढली. फरार असताना हगवणे पितापुत्रानं वापरलेल्या तिन्ही गाड्या पोलिसांकडून जप्त. राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि नातेवाईकांची वाहनं वापरल्याचं उघड. पवना धरण परिसरातील बंडू फाटकच्या फार्म हाऊसवर 18 मे रोजी पोलिसांकडून हगवणे पितापुत्राचा शोध. पोलीस रिकाम्या हाती माघारी. मात्र 23 तारखेला याच फार्म हाऊसमधून आरोपींना अटक. हगवणेचा साथीदार आणि स्वतःच्या पत्नीचे अश्लील व्हिडिओ काढणाऱ्या nilesh chavan विरोधात लुकआउट नोटीस. घरातून लॅपटॉप जप्त. बाळाची हेळसांड केल्याप्रकरणी नवा गुन्हाही दाखल. पुण्यात vaishnavi hadvane प्रकरणाची पुनरावृत्ती. कारसाठी छळ होत असल्यानं पत्नीकडून आत्महत्येचा प्रयत्न, तर nashik मध्ये mercedes साठी डॉक्टर पत्नीचा IT engineer पतीकडून छळ. वाल्मिक कराडला तुरुंगात VIP treatment. निलंबित पोलीस अधिकारी ranjit kasteंचा व्हिडिओसह आरोप. कारागृहाच्या कॅन्टीनमधून 25,000ची खरेदी केल्याचा दावा. japan ला मागे टाकत भारत बनला जगातली चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था. भारताच्या अर्थव्यवस्थेनं पार केलं 4 ट्रिलियन डॉलर्सचा टप्पा. भारताच्या दृष्टीनं चीनच प्राथमिक शत्रू. पाकिस्तानकडे सुरक्षेची दुय्यम समस्या म्हणून पाहतो भारत. अमेरिकेच्या defence intelligence agency च्या अहवालामध्ये महत्त्वाचं निरीक्षण. गद्दार jyoti malhotra पाकिस्तानचा युट्यूबर zeeshan husainच्या संपर्कात. ज्योती आणि झिशानकडे पाकची सकारात्मक प्रतिमा तयार करण्याची जबाबदारी. lalu prasad यादवांकडून मुलगा tejpratap yadav ची पक्षासह कुटुंबातून हकालपट्टी. बेजबाबदार वर्तन करत असल्याचा ठपका ठेवत मुलाला दाखवला बाहेरचा रस्ता.
पुण्यात रांजणगावमध्ये महिलेसह 2 मुलांची निर्घृण हत्या. हत्येनंतर तिन्ही मृतदेह पेट्रोल टाकून पेटवण्याचा प्रयत्न. हत्या कुणी केली, का केली याबाबत अस्पष्टता. राज्यभरात इलेक्ट्रिक वाहनांना टोल माफी, वाढत्या प्रदूषणाला आळा घालण्यासाठी निर्णय. तर अटल सेतू आणि समृद्धी महामार्गही करमुक्त.